महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
Hingoli जिल्ह्यातील बासंबा सर्कलच्या भावी जिल्हा परिषद सदस्यांचा आगळावेगळा उपक्रम. शिंदे गटाचे लाडके उमेदवार म्हणून ओळखले जाणारे संतोष बांगर यांचे समर्थक बासंबा सर्कल येथे इच्छुकांची गर्दी. या गर्दीमध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे मराठा उर्फ ओबीसी असेही दिसून येत आहे. शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा परिषदेचे भावी उमेदवार माजी सभापती फकिरा मुंडे यांनी लाडकी बहीण साडी वाटपाचा प्रत्येक गावामध्ये कार्यक्रम साजरा केला. तर दुसरीकडे बासंबा सर्कलचे शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा परिषदेचे भावी उमेदवार म्हणून श्रीराम जाधव, ज्ञानेश्वर जाधव, शिवाजी जाधव, निखिल काळे, गजराज हरण, बाळू पारसकर, गीते असा हा शिंदे गटाचा परिवार एकमेकांच्या विरोधात प्रखरपणे उभा आहे. यामध्ये माजी सभापती फकिरा मुंडेंची वर्णी लागेल का श्रीराम जाधवची, याकडे बासंबा परिसरात या चर्चेला उधाण मात्र आलं आहे. एकीकडे भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार पांडुरंग जगताप यांची मात्र उमेदवारी पक्षातर्फे जाहीर झाली आहे. या उमेदवाराचे कुठेच आणखी बोलबाला दिसून येत नाही. दुसरीकडे उबाठा गटाचे उमेदवार शंकर घुगे व माजी जिल्हा परिषद सदस्य विठ्ठल चौतमाल या दोघांमध्ये कोणाला उमेदवारी मिळते याकडे लक्ष वेधले आहे. जिल्हा परिषदचे भावी उमेदवार शिंदे गटाचे कोण हे निश्चित झाले नसतानाही आमदार संतोष बांगर यांनी कोणालाच उमेदवारी जाहीर न करता भावी उमेदवार स्वखर्चातून ब्लँकेटचे वाटप व लाडकी बहीण योजना राबवत आहेत. मात्र भारतीय जनता पक्षाचे उमेदवार कोणता विचार करत असतील, आपण नेमकं करायचं काय मतदारांसाठी, हे मात्र गोपनीय आहे. ठाकरे गटाच्या उमेदवारांची प्रतिक्रिया, आम्ही कोणाला काहीच खोटे आश्वासन देऊन मतदान घेणार नाही अशी शंकर घुगेंची प्रतिक्रिया. शिंदे गटाचा दावेदार कोण याकडे मात्र सर्व जनतेचे लक्ष वेधले आहे. महाराष्ट्र टुडे मराठवाडा विभागीय प्रतिनिधी परशुराम जाधव, हिंगोली.